सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर nashta बनवायला वेळ नसेल तर अवघ्या पाच ते दहा मिनिटात तयार होणारा आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठाचे मस्त असे खमंग, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार धिरड्याची रेसिपी पाहणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी नाही किंवा जास्त काही भांड्यांचा पसारा नाही. हे तुम्ही डब्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी आहे. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. चला तर मग रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर. तर या ठिकाणी एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर पाऊण वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. सेम वाटीने आपल्याला पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. इथे तुम्ही चण्याचं पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. जे पीठ तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पीठ तुम्ही ह्या नाश्त्यासाठी वापरू शकता. लगेचच रवा आणि ज्वारीच्या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. छान आपल्याला एकजीव करायचं आहे. मस्त असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे, तर वरतून मी अर्धी वाटी पाणी अजून यामध्ये टाकलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना, हे आपल्याला पाच मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो रवा आहे हा मस्त असा फुलला जाईल आणि आपले जे धिरडे आहे हे छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतील. आता पाच मिनटं झाकण ठेवून याला साईडला ठेवून देऊया किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळासाठी भिजत ठेवलं तरी हे चालेल किंवा इन्स्टंट तुम्ही ह्याचे लगेच धिरडे बनवू शकता. तर पाच मिनटं झालेलं आहे, रवासुद्धा छान व्यवस्थित भिजलेला आहे. आता हे मिश्रण बरंचसं घट्ट आहे, यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकण्याची आवश्यकता लागणार आहे. त्यापूर्वी यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची, जिरं, मोहरी, हिंगाची छान अशी फोडणी घालायची आहे. लसूण अद्रकसुद्धा मी बारीक कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालायचं आहे. मस्त ही फोडणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आता मुलांना जर तुम्ही देणार असाल तर यामध्ये हिरवी मिरची तुम्ही टाकू नका किंवा हिरव्या मिरचीचं जे प्रमाण आहे हे तुम्ही कमी करू शकता. आता छान अशी फोडणी आपण ह्या मिश्रणावरती घालून घेऊया. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या आपण घालणार आहोत. आता ह्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता किंवा पालक किंवा कोबी, त्यासोबतच मेथी हे सुद्धा छान असे बारीक कट करून घालू शकता. त्यामुळे मुलांच्या पोटामध्ये सुद्धा भाज्या आवडीने जातील. तर सर्वांचं जे प्रमाण आहे साधारणतः एक एक दीड दीड चमचा मी या ठिकाणी घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर हे सर्व बारीक कापून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपण आता ह्यामध्ये घालून घेऊया. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया.
किंवा हे साधे प्लेन जर धिरडे बनवायचे असेल तर तुम्ही तसेही बनवू शकता. सर्व भाज्या तुम्ही स्किप करून फक्त जे मिश्रण आहे हे थोडंसं मीठ टाकून पातळ करायचं आणि त्याचे मस्त असे डोसेसुद्धा बनवू शकता. त्यानंतर अगदी पाव पाव चमचा यामध्ये मी काही सुके मसाले घातलेले आहे. लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, हळद पावडर किंवा तुम्हाला मसालेसुद्धा स्किप करायचे असेल तर ते सुद्धा स्किप करू शकता. नुसतं साधं सिंपल जरी बनवलं तरीही हे धिरडे अतिशय भारी लागतात. आता यामध्ये लगेचच आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि
हे जे पीठ आहे ना बरंचसं घट्ट झालेलं आहे, यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागणार आहे. आता हे जे पीठ तयार झालेलं आहे ना यापासून तुम्ही इडली, अप्पे किंवा उत्तप्पमसुद्धा तयार करू शकता. हे जे कन्सिस्टन्सी आहे ना ती तुम्हाला अशीच ठेवायची आहे. आता आपण धिरडे बनवत असल्यामुळे आपल्याला हे जे पीठ आहे ना हे थोडंसं पातळ करावं लागणार आहे. जर तुम्हाला इडली, डोसा, अप्पे बनवायचे असेल तर हे थोडंसं घट्टच ठेवावं लागणार आहे. तर मस्त असं आता हे एकजीव करून घेऊया. एकदम कुरकुरीत जर तुम्हाला ह्या ज्वारीच्या पिठाचे धिरडे किंवा डोसे बनवायचे असेल तर हे जे पीठ आहे ना हे थोडंसं आपल्याला पातळ ठेवायला लागणार आहे. परंतु आपण धिरडे बनवणार आहे हे थोडेसे जाडसर असतात, त्यामुळे हे पीठ जे आहे हे मीडियम घट्ट आपल्याला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला काहीशी अशा पद्धतीची ठेवायची आहे. अगदी जास्त पातळही ठेवणार नाही आणि घट्टही ठेवणार नाही. किंवा तुम्हाला उत्तप्पम बनवायचे असेल तर थोडंसं मिश्रण तुम्ही घट्ट ठेवू शकता. त्यानंतर इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यावरती एक चमचाभर तेल टाकलेलं आहे.
तेल छान असं पसरवून घेऊया. त्यानंतर हा जो पॅन आहे ना तो आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. जेव्हा हे मिश्रण आपण टाकू तेव्हा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि मिश्रण टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस आपल्याला अगदी मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे खालच्या बाजूने जे धिरडं आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवू नका, फक्त सुरुवातीलाच गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि खालच्या बाजूने छान खमंग भाजून घ्यायचं आहे. आता एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढून वरची जी बाजू आहे ही पूर्णपणे सुकलेली आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. आता यावरून आपल्याला तेल वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता हे आपण पलटवून घेऊया. आता इथे अजून एक टिप मी तुम्हाला सांगू इच्छिते, जेव्हा आपण हे धिरडे बनवू तेव्हा साध्या तव्यावरती हे अजिबात निघणार नाही, त्यासाठी नॉनस्टिक पॅनच लागेल.
किंवा तुमच्याकडे बिडाचं भांडं असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हे जे धिरडे बनवू शकता. कारण बरेच जण कमेंट करून सांगता आम्ही तंतोतंत प्रमाण घेऊन हे जे धिरडे किंवा जे घावण आहे बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे जे धिरडे आहे हे अजिबात व्यवस्थित झालेले नाही. ही त्यांच्यासाठी मी खास इथे ही टीप जी आहे ही सांगू इच्छिते. कुठलेही धिरडे किंवा घावण बनवायचे असेल तर त्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा आपल्याला बिडाचा तवाच वापरायचा आहे आणि तवासुद्धा सुरुवातीला छान आपल्याला कडकडीत गरम करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला जे काही घावणांचं म्हणा किंवा जे धिरड्यांचं मिश्रण आहे ते पसरवून द्यायचं आहे आणि काही मिनिटासाठी याला छान अशी वाफ काढायची आहे. आता झाकण काढल्याच्या नंतरसुद्धा लगेचच पलटवायची घाई करायची नाही, कारण जी वाफ आहे ती पूर्णपणे जाऊ द्यायचं, वरची जी बाजू आहे ही थोडीशी कोरडी होऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायची. तर तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी मस्त हे आपले धिरडे या ठिकाणी तयार झालेले आहे. जर तुम्हाला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत करायचं असेल तर अगदी थोडंसं अजून चमचाभर तेल टाकायचं आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरती तुम्ही दोन्हीही बाजूंनी भाजून घेऊ शकता. अगदी मस्त हे धिरडे तयार होतात. मधुमेह, शुगरचे जे पेशंट असतात त्यांच्यासाठी बाजरी खाणं हे उत्तमच आहे, तर त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. किंवा ह्याच पिठामध्ये तुम्ही वेगवेगळे पिठं अजून मिक्स करूनसुद्धा हे जे धिरडे आहे हे बनवू शकता. तर सर्व जे धिरडे आहेत ते माझे इथे बनवून तयार झालेले आहे. रंग अगदी मस्त आलेला आहे, अगदी पटकन तयार झालेले आहे. साधारणतः तीन माणसांचा जो nashta आहे तो एवढ्या प्रमाणामध्ये आपला तयार झालेला आहे. तर धिरड्यांना रंगही अगदी छान आलेला आहे, अगदी मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. बनवायला सोपा, खायला तितकाच पौष्टिक आहे. आता ह्या धिरड्यांबरोबर आपल्याला कुठलीही वेगळ्या चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी आपण भाज्याही घातलेल्या आहे आणि तेलाची सुद्धा मस्त अशी फोडणी घातलेली आहे. त्यामुळे या नाश्त्यासोबत वेगळी कुठलीही चटणीची आवश्यकता आपल्याला लागणार नाही. किंवा तुम्ही मिरचीचा ठेचा, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस
किंवा तुम्ही असेचही खाऊ शकता. बऱ्याचदा लहान मुलं
असे पराठे किंवा धिरडे खायला नाटक करतात, तर त्यांना थोडंसं तुम्ही टोमॅटो सॉस देऊन किंवा दह्यासोबत जर तुम्ही दिले तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर आपले मस्त असे हे ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक
आणि कमी मेहनतीत झटपट असा हा nashta तयार झालेला आहे. रोज रोज नाश्त्याला बनवायचं काय, तर पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर थोडंसं चेंज म्हणून तुम्ही हा nashta नक्कीच बनवू शकता. तर मग कसे वाटले तुम्हाला हे ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक धिरड्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.